बाळाला सुरक्षितपणे हाताळणे. सर्वात अगोदर हात धुवा. बाळाला हाताळण्यापूर्वी नेहमी हात धुवा किंवा हँड सॅनिटायझरचा वापरा, कारण त्याची रोगप्रतिकारशक्ती अजूनही विकसित होत असते. डोके आणि मानेला आधार द्या. नवजात बाळाच्या मानेचे स्नायू कमकुवत असतात. त्यांना उचलताना, सरळ धरताना किंवा झोपवताना नेहमीच त्याचे डोके टेकवू नका. बाळाला कधीही हलवू नका. खेळतानाही हलवण्याने मेंदूला गंभीर दुखापत होऊ शकते किंवा मृत्यूही होऊ शकतो. वाहक, स्ट्रॉलर, कार सीटमध्ये सुरक्षितपणे ठेवा. हालचाल करताना पडणे किंवा दुखापत टाळण्यासाठी तुमच्या बाळाला नेहमी सुरक्षितपणे बांधा. उग्र खेळ टाळा. गुडघ्यावर हलवू नका किंवा हवेत फेकू नका, विशेषतः नवजात मुलांचा. Thanks for watching. Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.